दिवाळीच्या सणामध्ये आनंदाच्या उत्साहामध्ये एक दुःखद बातमी समोर आलेली आहे. तर ती बातमी नेमकी काय आहे हे जाणून घेण्याच्या आधी तुम्ही आतापर्यंत एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका, जेणेकरून मालिका विश्वातील आणि चित्रपटसृष्टीतील नवनवीन घडामोडीची माहिती तुम्हाला सगळ्यात आधी मिळून जाईल. तर बातमी अशी आहे की आपल्या अभिनयाच्या जोरावर प्रत्येक चाहत्याच्या मनावर राज्य करणारा अभिनेता म्हणजेच विनोदी अभिनेता याने सकाळी जगाचा निरोप घेतलेला आहे. तर तो अभिनेता आहे शोले चित्रपटातील अंग्रेज के जमाने के जेलर है हा डायलॉग गाजवणारे अभिनेते गोवर्धन असरानी यांचं निधन झालेलं आहे. वयाच्या चौऱ्याऐंशीव्या वर्षी त्याने शेवटचा श्वास घेतला. हिंदी चित्रपटात एक कसलेला आणि बहुआयामी अभिनेता म्हणून त्यांना नावलौकिक होतं. आतापर्यंत त्याने अनेक चित्रपटांमध्ये विनोदी तसंच इतर भूमिका साकारल्या. त्यांनी साकारलेल्या काही भूमिका तर आजदेखील अजरामर ठरलेल्या आहेत, कायम स्मरणात राहणाऱ्या आहेत. त्यांच्या जाण्याने सिनेमासृष्टीमध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार गोवर्धन असरानी यांचे आज सायंकाळी चार वाजता निधन झाले. दीर्घकाळापासून ते एका आजारावर उपचार घेत होते. शरीराने उपचाराला साथ न दिल्याने त्यांची प्राणज्योत मावळली. ते मूळचे राजस्थान राज्यातील जयपूर येथील रहिवासी होते. गेल्या अनेक वर्षांपासून असरानी यांचे सर्व कामे त्यांचे मॅनेजर बाबूभाई थिंबा हेच पाहायचे. त्यांनीच असरानींच्या निधनाबाबत माहिती दिलेली आहे. गेल्या चार दिवसांपासून त्यांची प्रकृती बिघडली होती. त्यांना आरोग्य निधी या रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. त्यांना फुफ्फुसाच्या संबंधित आजार होते, असे बाबूभाई थिंबा यांनी सांगितलेले आहे.
त्यांनी
आपले जयपूरमधील शिक्षण झेवियर येथून घेतले होते.
सेंट
असरानी यांनी त्यांच्या करिअरमध्ये अनेक मोठ्या चित्रपटात काम केले, परंतु त्यांनी साकारलेल्या काही विनोदी भूमिका मात्र लोकांच्या आजही स्मरणात आहेत. शोले चित्रपटात त्यांनी साकारलेल्या जेलरच्या भूमिकेचे सर्वत्र कौतुक झाले होते. गोवर्धन असरानी याने अनेक चित्रपटात काम केलेलं आहे. एकोणीसशे सदुसष्ट साली त्यांनी गुजराती भाषेतला एक चित्रपट आला होता. त्यांच्या करिअरमधील हा त्यांचा पहिला चित्रपट होता. त्यानंतर हरे काच की गुडिया या चित्रपटात त्यांना चांगली भूमिका मिळाली आणि सर्वत्र कौतुकही झालं.
आणि त्यां.
त्यांनी नमक हराम या चित्रपटात केलेली भूमिका फारच कौतुक करण्यासारखी होती. त्यानंतर मात्र त्यांनी कधी मागे वळून पाहिलंच नाही. पुढे कौशिक, बावर्ची, परिचय, अभिमान, मेहबूबा, पलकों की छाव में, दो लडके दोनों कड़के, बंदिश यासारख्या चित्रपटात काम केलं. जो जीता वही सिकंदर या चित्रपटात केलेल्या भूमिकेला खूप कौतुक केलं गेलं होतं. गर्दिश, घरवाली बहारवाली, बडे मियाँ छोटे मियाँ यासारख्या चित्रपटामध्ये विनोदी भूमिका साकारल्यानंतर हेराफेरी, हलचल, गरम मसाला, चुपके चुपके, भागम भाग, दे दनादन, बोल बच्चन यासारख्या अलीकडच्या चित्रपटातही त्याने काम करून प्रेक्षकांचं मन जिंकलेलं होतं आणि त्यांच्या भूमिकेचं कौतुकही झालं होतं. तर तुम्हाला असरानी आवडायचे का हे नक्की कमेंटमध्ये सांगा आणि त्यांच्या कोणत्या चित्रपटातील विनोदी भूमिका तुम्हाला आवडायची हेही कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.